तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Shegaon शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मधील तीन पुतळा परिसर, इंदिरानगर, मिलिंदनगर, भीमनगर, दसरानगर या भागामध्ये अवैध दारू विक्रीसह अवैध व्यवसाय बोकाळले असून ते तात्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये या भागातील नागरिकांनी धडक दिली. यावेळी पोलीस स्टेशनला ठाण मांडून कारवाईची मागणी करण्यात आली. दरम्यान ठाणेदार नितीन पाटील यांनी आतापर्यंत अवैध दारू विक्री करणाऱ्या विरोधात केलेल्या कारवाईचा आढावा उपस्थितांसमोर मांडला व यापुढेही यापेक्षा कडक कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
पोलीस स्टेशनला महिलांचा आपण आलात, काय मागणी आहे आणि काय तोडगा निघाला?
आम्ही प्रभाग चौदातील सर्व नागरिक धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासन मान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या सात तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष आठ दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
माझं नाव कुसुमबाई शेगोकार.
हा, काय झालं?
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियाला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर, पण त्या सरकारी मान्यतेत ते आम्ही बंद नाही करू शकत. मग ते नाही बंद करत ना तुम्ही, मग आमचं म्हणणं हेच आहे की त्या बाहेर ज्या बाकीच्या इतर लोकांना तुम्ही दारू देऊ नका, त्या मोठ्या दुकानावाल्याला सांगा. हा, आमचं एवढं म्हणणं आहे.
ठीक आहे.
आणि बस.
आमच्या आम्ही वार्ड नंबर किती आहे आपला? मा नाव चंदाबाई सुरेश शेगोकार.
हां,
आम्ही आलो वार्ड नंबर पस्तीस, नवीन मोहल्ला, नागझरी रोड.
काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आमच्या मोहल्ल्यात दारूचे दुकान आहात. आम्ही परेशान झालो, आमचे माणसं मरून राहिले.
ह्या प्रॉब्लेम आहे आम्हाला, लहान लहान लेकरं आहात. आम्ही आलो पोलीस स्टेशनले दारू मुक्ती करण्यासाठी. दारू बंद पाहिजे. आम्ही त्याच्यासाठी पोलीस स्टेशनले येला.
आमच्या वार्डात आठ ते नऊ दुकानं असून आमचे लहान लेकरं, आमचे घरचे माणसं दारू दारू पितात, का, कामाला जाऊन घरात एक रुपयानं आणतात आणि बाईच्या कमाईवर घर चालते. आज जर आमचं म्हणणं हेच आहे, आमच्या मोहल्ल्यातली जर दारू बंद झाली तर आमचा संसार सुखाचा चालणार. आम्ही साहेबांना एकच विनंती आहे, जे गावात सरकारी दुकानं आहेत त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी यांना जो जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला येणार, पेट्या घ्यायला येणार त्यांना पेट्याची मान्यता द्यायची नाही. आमचं हेच आंदोलन आहे सर्वांना. जे जे पेटी जर आमच्या दुकानात वार्डात आली तर आम्ही ते जर दिसले तर आम्ही साहेबांना काय करावं? आमचं म्हणणं हेच आहे. ते म्हणतात की आम्ही जे लायसन आहात ते आम्ही बंद करू शकत नाही, पण ते बंद करू शकत का नाही? पण त्याला त्याला अशी ऑर्डर आहे का की हे दारू घ्यायचे, बॉक्स घ्यायचे विकत आणि वार्डांना जायचे, हे त्यांना परमिशन आहे का द्यायची?
आज काही महिला मंडळी निवेदन देण्यासाठी आली होती, काय मागणी आहे आणि आपण काय सांगा?
निवेदन तर कुणाचंही प्राप्त नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलो आहे. जवळपास दीडशेच्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरी सुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही एन जी ओंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलोय, यापुढेही कारवाई करत राहू, अत्यंत काटेकोरपणे करू. परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ, कारण की आमचे पंच होण्यास किंवा साक्षीदार होण्यास लोक धजावतात, येत नाही, त्यांना कदाचित वेगळा अनुभव असेल, परंतु यापुढे आम्ही हे करू आणि यांना शिक्षा कशी होईल याकडे बघू. धन्यवाद.